ए जितेंद्र आव्हाड, तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत न. जर असंच आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चिठ्ठीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो. धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड.
हा गोट्या गीतेचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात. एका रेल्वे ट्रॅकवर बसून गोट्या गीतेने हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावर टाकलाय. बीडमधील mahadev munde प्रकरणात गोट्या गीतेवर आरोप आहेत. हा gotya gite फरार आहे. तो व्हिडिओ करतो पण पोलिसांना सापडत नाहीये. नुकताच केलेल्या व्हिडिओमध्ये त्याने जितेंद्र आव्हाडांना टार्गेट करत त्यांच्यावर आरोप केलेत. याआधी देखील गोट्या गीतेचे अनेक व्हिडिओ समोर आले होते. परळीमधील गुंड असलेला gotya gite नेमका कोण आहे, त्याच्यावर कुठले गुन्हे दाखल आहेत तेच पाहूयात. gotya gite हा वाल्मिक कराडचा कट्टर कार्यकर्ता आहे. वाल्मिक कराडला पुण्याहून बीडला घेऊन जाताना जो पोलिसांचा ताफा होता त्यात गोट्या गीतेने त्याची गाडी देखील घातली होती. सध्या बीडमध्ये गाजत असलेल्या mahadev munde प्रकरणात dnyaneshwari munde यांनी गोट्याचं नाव प्रमुख आरोपी म्हणून घेतलंय. या गोट्यावर महाराष्ट्रात अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. गोट्या गीतेचं संपूर्ण नाव ज्ञानोबा मारुती गीते असं आहे. परळीतल्या नांदगोळा या गावचा रहिवासी आहे. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. परळी, परभणी, लातूर, बीड, पिंपरी चिंचवड या भागांमध्ये त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. बीडमधील बंदुकीचा विषय गेल्या अधिवेशनात गाजला होता. गोट्या हा महाराष्ट्रात सर्वत्र बंदुका पुरवत असल्याचा आरोप देखील त्याच्यावर आहे. गोट्यावर तेवीस केसेस दाखल असल्याचं समोर आलंय. विधानसभा निवडणुकीत बोगस मतदानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये gotya gite होता. गोट्याने मतदान केंद्र ताब्यात घेतलं होतं. मतदारांच्या बोटाला शाई लावून तो बाहेर पाठवून देत होता. मध्यंतरी गोट्या गीतेचा आणखी एक व्हिडिओ समोर आला होता. ज्याचा काटा काढायचा आहे त्याच्या घरी नैवेद्य ठेवून गोट्या राम नाम सत्य म्हणायचा.
राम नाम राम नाम सत्य है.
त्याच्या व्हिडिओमुळे खळबळ माजली होती. त्यामुळे अनेक गुन्ह्यांमधला आरोपी असलेला गोट्या व्हिडिओ करतो पण पोलिसांना का सापडत नाही असा प्रश्न आता निर्माण झालाय.